नमस्कार मंडळी, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बघू शकता आपल्या गावातील सध्याचे वातावरण. असं पाऊस पडतो मे महिन्यातच आणि आम्ही इकडे आलोय फिरायला. माझ्यासोबत पजू पण आहे. पजू आहे कर. हां, तर चला तर आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बघू शकता आपण आपल्या गावाकडे मे महिन्यातले सध्याचे वातावरण. तर संध्याकाळचे चार वाजले असते. हां, आणि इकडे वातावरण बघू शकता आपण. समोर दिसतो आपल्याला कोळीचा डोंगर आणि इकडे माडे माडेशी टेमघर गाव. तर असा वारा सुटला इकडे. आणि इकडे पजू आणि मी आलो फिरायला. पजू इकडे इकडे. पजू सायकल चालवतोय, सायकल आणले इकडे फिरवायला. माझ्यासोबत पजू पण आहे. पजू इकडे इकडे, हा इकडे. पाऊस पडून गेला सकाळी आणि आता इकडे आम्ही आलोय. इकडे पाणी पण साचलेलं थोडं थोडं इकडे पाणी तिकडे शेतामध्ये. आणि अजून आहे शेती नांगराची. आणि इकडे आता पजू आणि मी आलोय फिरायला. मस्त वा- वारा पण सुटलं ना पजू, हवा. सांग सांग अं, यांना सांग मी नी दादा फिरायला आलोय. सांग, बोल तू बोल.
कोणाला? वारा बघा कसा आलाय, पाऊस पण आलाय.
मी सायक हा हा बोल बोल बोल
हे बघा किती कबूतर बघा. हं? काय बोलले?
बोल. मी दा मी नी दादा फिरायला आलोय.
मी आणि दादाने मी फिरायला आलोय. आम- आमची सायकल बघा कशी नीट करून आणलोय.
माझी स हा हा, अजून बोल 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 बोल.
अजून काय? हे बघा घर किती किती आहेत ते बघा. ते बघा किती खेकडे खेकडे, ते बघा कसे धावते.
सांग, मी खेकडे पकडतो पाऊस आल्यावर.
आम्ही मी खेकडे पकडतो पाऊस आल्यावर.
हम्म, फिरव सायकल. चला आता पोजू सायकल फिरून दाखव ना आपल्याला. पोजू दाखव सायकल फिरवून, दाखव सायकल फिरून.
हं? फिरून.
हा दाखव दाखव सावकाश. मग आता मी सायकल चालवतोय बघा.
आम्ही सायकल चालवतो बघा तुम्ही हा? काय खरं खोट बघा.
हम्म, हा मला लाईक करा. सुभाष. पोजू सायकल चालवतोय आता.
पण टर्न घे, टर्न इकडे परत. हा ये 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 इकडे इकडे. हम्म नीट व्यवस्थित पडशील. पजू सायकल चालवतोय, पजू सायकल शिकवतो आम्ही आता. नीट व्यवस्थित शिकवली तशी आहे. हा पॅन्डल मार. आणि इकडे शेतामध्ये आता गवत पण लसूण, एवढा पाऊस पडला मे महिन्यात. मग पजू सायकल शिकला आमचा पजू. शाबाश शाबाश, वरती नको जाऊ. पजू गेला वाचा चोंड्यामध्ये. तुझं असं उभा राहा, उभा राहा इकडे, इकडे बघ. हा जा आता पुढे चल, नीट नीट. हा बघा चालवते बघा, व्यवस्थित व्यवस्थित पडशील. तर पाऊस पण पडून गेला, मस्त ढगाळ वातावरण आहे. आणि इकडे आम्ही आलो इकडे आपल्या फिरायला. इकडे हवा पण सुटले, मस्त थंडगार वातावरण आहे, पण पाऊस पण <laughs> पडतोय. आणि इकडे पजू पडला पाय घसरून सायकलवर. सावकाश, सायकल स्लिप झाली, स्लिप झाली. हा सांग जरा, माझी सायकल पडली. <laughs>
आम्ही सायकल पडली.
इकडे बघ, इकडे बघ. हम्म, हाय कर, हाय कर.
बाय बाय, आम्ही जातो आता घरी.
म्हणून मला लाईक करा व्हिडिओला.
आम्हाला लाईक करा, व्हिडिओ करा.
तुझं आपलं गाव कुठे आहे?
तो बघा.
हम्म, उंच उंच डोंगर आहेत ना आपल्याकडे. तो समोर दिसतो आपला गोव्याचा डोंगर. तिथून रायगड किल्ला, लिंगाणा किल्ला, प्रतापगड किल्ला पूर्ण दिसतो. वातावरण स्वच्छ असेल तर एकदम स्पष्ट दिसतो. बघा इकडे पाणी साचलं, सगळे पाऊस पडला, इकडे पाणी साचलं या डबक्यामध्ये. हा पडून ये चल. हा उठ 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 उठ, पडून गो. कसं वारं सुटलं बघा.
आवाज येत असेल. तर दोघं असंच आहे आता इकडे. एक दहा दिवस झाले, दहा बारा दिवस पाऊस पडत आहे इकडे दररोज. आता थोडं थांबला आहे, सकाळी पडत होता भरपूर. इकडे पाणी होतं सकाळी, पण थोडं थांबलं, पाणी जिरले जमिनीमध्ये, तर संध्याकाळी चालू होईल. मग किती गवत फुललं मे महिन्यातच, आणि जून महिना चालूही नाही झाला अजून. मग हे खेकड्याने कसं बिलं काढले ते बघा. हो, इथे खेकडा पण आला याच्यामध्ये बाहेर
दाखवले खेकडा,
दिसला आपल्याला खेकडा.
कुठे खेकडा?
हा बघ, हा बघ, पकडतोस, पकड पकडून घ्यायचा गेला तो, जाईल तो आता.
थांब थांब हाय हो, थांब थांब थोडा थांब, तुला बोलत होतो, थांब थांब तर
तू काय बोललो, तुला काय बोललो? पजू आता खेकडा पकडत होता तर गेला तो. आपण बघितलं ना, पजूला पाहिजे होता खेकडा, गेला. बघा बिलं पडलं खेकड्याने. हे बघा ह्याच्यामध्ये पण आहे, पण तो खाली आहे एकदम.
तो बघा,
हम्म, बघा पजूला पाहिजे होता. तेच पजू म्हणला खेकडी बघू चल, तो नाही भेटणार तर आहेत पण ते बिलामध्ये आहेत, बाहेर येत नाही आहेत, पाऊस आल्यावरच बाहेर येतात.
गेला तो. हे बघा किती किती बिल आहेत. हे बघा आमचं आमचं नांगर बघा, हे बघा, हे बघा आमचं डोंगर आणि ते बघा, ते बघा पक्षी आणि ते बघा डोंगर बघा दिसलं.
हम्म, आहेत ना डोंगर आपल्याकडे,
हे बघा डोंगर कसलं कसलं आहे.
तर पजू सांगतो ना आपल्याला. हम्म,
मग तुम्हाला पण असं घर पाहिजे तर व्हिडिओ को लाईक करो.
त्यामुळे आमची शेती बघा.
आमची शेती बघा कशी झाले, नांगरून नांगरून.
हम्म
हे बघा दिसलं ना?
हम्म,
चांगलं लाग चांगलं लागलं तर नाही लागलं तर व्हिडिओला लाईक करा.
माझ्या दादा
दादाची व्हिडिओला.
आपल्या कोकणातल्या गावचे सध्याचे वातावरण. आता हवा सुटले, गावाकडे एवढं आहे. ढग बघा आता काळे सुरुवात झाली, संध्याकाळी पाऊस येतो परत. थोडा निघालाय. मित्रांनो, पैशावर फिरायला आलेलो इकडे शेतामध्ये. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. प्रजू बाय कर.
Bye bye.
Thank you.
Thank you.